रिप्लाय घेते. जसं हां, जे जे सांगितलं ती ती प्रोसेस फॉलो करते. आता तुला मी सांगते काय काय घ्यायचं आहे.
मी कुठपासून घेऊ ते सांग.
थांब, सांगते. थोडा वेळ दे. हाय, हॅलो, नमस्कार. मी तन्वी विजय सावंत पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं वुमेन्स कार्निवल 2025मध्ये मनपूर्वक स्वागत करते. प्रेक्षकांचा तुम्ही प्रतिसाद बघू शकता. आज वुमेन्स कार्निवलचा दुसरा दिवस आहे, पण तरीसुद्धा प्रेक्षकांची गर्दी अजून तशीच आहे. ग्राहक आवडीने, त्यांच्या सवडीने इथे येऊन खरेदी करतायत. आपल्या वुमेन्स कार्निवलमध्ये सहभाग झालेल्या महिला उद्योजकांना तेवढ्याच उत्कृष्टतेने किंवा अभिमानाने सपोर्ट करत आहेत, जे आपले रत्नागिरीमधल्या महिला उद्योजक आहेत. आता आपण दुसऱ्या दिवसासाठी ही ग्राहकांची गर्दी बघू शकता. आता आपण त्यांच्याकडूनच माहिती जाणून घेऊयात की कसं वाटतंय. हाय मॅम, आम्हाला सांगा कसं वाटतंय तुम्हाला आजच्या सेकंड डेसाठी? हो,
काय म्हणतेस?
कसं वाटतंय आजच्या सेकंड डे विषयी आणि आम्हाला तुमच्या बिझनेस विषयी थोडीशी माहिती द्या.
मी काल पण बाईट दिली होती. माझं मिहिका म्हणून बुटीक आहे मारुती मंदिरला आणि गेली 5 वर्ष मी कार्निवलमध्ये माझा स्टॉल लावते. खूप छान रिस्पॉन्स मिळतो, नवीन कस्टमर मिळतात आणि माझे जे प्रोडक्ट आहेत, म्हणजे माझ्याकडे जे आहे ते ड्रेस मटेरियल असतात, कुर्ती फॅब्रिक्स असतात आणि काही कस्टमाइज केलेले पण कुर्तीज असतात. त्याच्यामुळे कस्टमर आवर्जून वाट बघत असतं कार्निवलसाठी की इथे काहीतरी आम्हाला वेगळं मिळेल. त्याच्यामुळे काल तर खूप छान रिस्पॉन्स मिळाला आणि होप आजही मिळेल, उद्याही मिळेल आणि परवाही मिळेल.
हो, thank you so much ma'am. आता आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, नमस्ते. मला सांगा कालच्या दिवसाचा तुमचा अनुभव कसा होता वुमेन्स कार्निवल 2025 मधला?
अनुभव खूप छान होता माझा. मी मुंबईला पण भरपूर एक्झिबिशन्सला भाग घेते, पण इथली जराशी बात जरा वेगळीच आहे. व्यवस्थापन अतिशय चोख आहे आणि ऑर्गनायझर एकदम जातीनं सगळ्या काउंटरला लक्ष देतात, त्याचं मला खूप गोष्ट आवडली. आणि खाणं अतिशय उत्तम आहे आणि इथे रत्नागिरीला कलेचे खूप जाणकार आहेत याची मला खूप जाणीव झाली, कारण त्यांना माझ्या हँड पेंटेड केलेल्या साड्या, बेडशीट्स आणि टोट बॅग्स वगैरे खूप आवडल्या. हँडक्राफ्टेड आयटम, क्रोशेचे आयटम पण सगळ्यांनी खूप भरभरून खरेदी केली. त्याच्याबद्दल मी सगळ्या रत्नागिरीकरांची आणि ऑर्गनायझरची अतिशय मी त्यांना धन्यवाद देते आणि खूप छान प्रतिसाद मिळतो आहे मला इकडे.
हे हँड प्रिंटिंग तुम्ही स्वतः करता?
हो, हे सगळं मी हँड प्रिंटिंग स्वतः करते, पेंटिंग स्वतः करते आणि क्रोशेटचं माझी ही बहीण आहे ती स्वतः करते. आता इथे मी ऑनलाईन इथं ऑर्डर सकाळी घेतलेल्या आहेत. आता ह्या संध्याकाळी आपण ह्या सगळ्या ऑर्डर त्यांना कंप्लीट करून देणार आहे. आता मला 3 पाया लहान मुलांचे क्रोशेचे सॉक्स, त्याच्यानंतर रुमाल आणि असा बो. काल एका लेडीनी मला तिच्या लहान मुलगीसाठी हा बो मागितलेला होता आणि हा बो आता हा रेडी आहे त्यांना द्यायसाठी. आता या संध्याकाळी त्या घ्यायला येणार आहेत.
How sweet. हे सगळे जे मटेरियल आहे हे मॅन्युफॅक्चरिंग कुठे होतं किंवा ह्या गोष्टींचा काय म्हणजे तुम्ही कशा करता?
हा सगळ्या गोष्टी आपण स्वतः घरी बनवतो. आता हे कुंदन वगैरे हे सगळ्या गोष्टी आपण स्वतःच आपण हे सगळ्या पिन वगैरे सगळ्या स्वतः बनवलेल्या आहेत. टी लाईट पोस्टर आहेत, हे सगळ्या गोष्टी आपण स्वतः बनवलेल्या आहेत.
यांच्या स्टॉलवरची प्रत्येक गोष्ट यांनी स्वतः त्यांच्या हाताने बघितलेली आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यावरचं बारीक नक्षीकाम किती केलेलं आहे, त्यांचे हार्ड वर्क तुम्ही बघू शकता याच्यामागे.
हे पिशवाई तोरण आहे आणि आपल्याकडे हँड पेंटेड साड्या पण आपल्या इथे यावेळी खूप गेलेल्या. त्याचा मला अतिशय आनंद आहे की लोकांना आवडत आहे, आपलं काम आवडतं आहे. आता हे सिल्क पेंटिंग आहे, आपण हे कलर आहे US वरून मागवतो आणि ह्याला गुटा वर्क करून त्याला ह्याच्यामध्ये 3 तास आपले हे स्टीम करायला लागतं, त्याच्यानंतर हे कलर फिक्स होतात. तर त्यामुळे हे हार्डवर्क लोकांना आवडतं आहे, त्याचा मला आनंद आहे.
हो, तुम्ही बघू शकता यांच्या साड्यांवरचं स्वतः त्यांनी स्वतःच्या हाताने हँड प्रिंट केलेली आहे, हँडवर्क आहे.
पिचवाई वर्क म्हणतात, पिचवाई वर्क म्हणतात.
कोणतं वर्क? ओके, पिचवाई वर्क. तुम्ही बघू शकता केवढी सुंदर नक्षीकाम केलेलं आहे त्याच्यावरती. आपले ट्रेडिशन, आपली संस्कृती जपत त्यांनी त्याच्यावरती नक्षीकाम केलेलं आहे. Thank you so much ma'am.
Indian traditional folk आर्टवर आपला जास्त भर आहे, त्यामुळं गोंद आर्ट, मधुबनी आर्ट, नाहीतर कलमकारी आर्ट, तंजोर आर्ट, फड आर्ट, आपण सर्व प्रकारचे इंडियन ट्रॅडिशनल आर्ट आपण सगळ्या ह्याच्या आपल्या पेंटिंगमध्ये दाखवतो.
How sweet, thank you so much. आता आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, आम्हाला तुमच्या बिझनेसविषयी किंवा कालच्या दिवसाच्या अनुभवाविषयी थोडीशी माहिती द्या.
काल दिवस सकाळपासून थोडं शांत होतं. नंतर दुपारनंतर कस्टमर खूप छान सुरू झाले आणि रिस्पॉन्स पण छान होता. आमची कपड्याची क्वालिटी आणि व्हरायटी बघून पण लोक खुश होते आणि आपल्या वुमन्स कार्निवलला जे जे हे म्हणजे गिफ्ट्स वगैरे ठेवलेत ते पण लोकांना आवडत होतं. सगळे शॉपिंग करून परत आणखीन एकदा शॉपिंग करायला येत होते की आपलं तिकीट काढलं जाईल म्हणून. बस.
How sweet, thank you so much ma'am. आता आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, आम्हाला तुमच्या स्टॉलविषयी थोडीशी माहिती द्या किंवा कालच्या दिवसाचा तुमचा अनुभव कसा होता तो थोडासा मेन्शन करा.
इंद्रधनु क्रिएशन आमच्या बुटीकचं नाव आहे आणि कालचा अनुभव तर आमचा खूपच छान होता. म्हणजे मस्त रिस्पॉन्स मिळाला आणि कस्टमरचे डिमांड पण सिल्कसाठी जास्त होते. मग ते त्यांनी खरेदी केले आणि खूप बोलले की छान छान मस्त, आम्ही म्हणजे ह्या एकाच त्या स्टॉलवर आम्हाला खूप छान छान कलेक्शन मिळालं.
कालच्या दिवसाचा अनुभव कसा होता? म्हणजे प्रेक्षकांचा प्रतिसाद कसा होता? तुम्हाला तुमच्या वस्तू प्रेक्षकांना किती आवडल्या किंवा त्यांनी किती रिस्पॉन्स केला तुम्हाला?
हां, तेच खूप सिल्कच्या साड्यांना त्यांना खूपच आवडला आणि बोललं की असंच रत्नागिरीमध्ये अजून छान छान आम्हाला काही काही आणत जा, देत जा. मग एकाच स्टॉलवर आम्ही छान वेगवेगळ्या म्हणजे कॉटन, सिल्क, कांजीवरम, पोचमपल्ली वगैरे एकाच ठिकाणी आम्ही खरेदी करू.
ओके, साड्यांचे किती प्रकार त्यांच्याकडे अवेलेबल आहेत तुम्ही बघू शकता.
हॅलो, आणखी एक महिला
व्हरायटीमध्ये साड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत.
शॉपिंग क्वीनसाठी पात्र ठरलेली आहे.
साड्यांचे प्रकार बघू शकता.
तिने खरेदी केली आहे 6,700 रुपयाची अल्पना संसारे यांच्या स्टॉलवर आणि त्या ग्राहक महिलेचं नाव आहे अपूर्वा गणपुले.
साड्यांवरती केलेलं बारीक बारीक वर्क, नक्षीकाम तुम्ही बघू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, कापडामध्ये साड्या त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. व्हरायटी आहे साड्यांमध्ये, कलर्स आहेत.
अपूर्वा गणपुले या आजच्या शॉपिंग क्वीनसाठी पात्र ठरलेल्या महिला आहेत.
Okay, thank you so much ma'am. तर आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे.
अपूर्वा गणपुले त्यांना आता ओढणी मारून एक कॉम्बो पॅक
हाय मॅम, आम्हाला तुमच्या स्टॉलविषयी थोडीशी माहिती द्या.
माझ्या स्टॉलवर तुम्हाला सर्व प्रकारची ज्वेलरी मिळेल.
बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे.
ते साड्यांवर वगैरे मॅचिंग वगैरे तुम्ही करून घेऊ शकता. आणि मोत्यांचे दागिने आहेत जे मी स्वतः बनवते.
अपूर्वा गणपुले.
ही ज्वेलरी देखील मी स्वतः बनवलेली आहे. त्याशिवाय मंगळसूत्र पण कस्टमाइज करून मिळू शकतील तुम्हाला.
कोणत्याही स्टॉलवर 5,000 पेक्षा जास्त खरेदी करणाऱ्या ग्राहक महिलेला
तर अशी सर्व प्रकारची ज्वेलरी मी, आणि आता मकर संक्रांत आहे तर तिळगुळ ज्वेलरी देखील बनवून मिळू शकते.
शॉपिंग क्वीन
ज्वेलरीचे प्रकार तुम्ही इथे बघू शकता. वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये ज्वेलरी अवेलेबल आहेत.
हा मान देण्यात येतो आणि तिला
सध्याची ट्रेंडिंग असलेली क्वालिटीची ज्वेलरी यांच्याकडे अवेलेबल आहे. शिवाय त्या कस्टमाइज करून सुद्धा ज्वेलरी देतात.
7,500 रुपयांची आकर्षक ट्रॅव्हल बॅग सौरभ नमस्ते यांच्याकडून देण्यात येते.
तुम्ही मंगळसूत्राचं कलेक्शन बघू शकता. वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये, वेगवेगळ्या प्रकारांमध्ये इथे मंगळसूत्र अवेलेबल आहेत.
शिवाय क्राऊन आणि बेल्ट देखील देण्यात येतो.
शिवाय कुंकवाचे करंडे, मकर संक्रांतीसाठी लागणारे हलव्याचे दागिने सुद्धा त्या कस्टमाइज करून देऊ शकतात. त्यांच्याकडे साड्या नव्हे, पाऊचची व्हरायटी पण खूप आहे. हे तुमच्याकडचं आहे ना मॅम? ओके, पाऊचची व्हरायटी दाखवू शकता?
जोरदार टाळ्या वाजवा.
ओके, मकर संक्रांतीसाठी हळदी कुंकवासाठी वाण म्हणून त्यांनी त्या वस्तू आणलेल्या आहेत.
शॉपिंग क्वीनसाठी पात्र ठरण्यासाठी कोणत्याही स्टॉलवर 5,000 रुपयापेक्षा जास्तची खरेदी करा
सगळ्या शोभेच्या वस्तू आहेत. त्याच्यानंतर हे ब्रेसलेट्स आहेत, मोत्याच्या बांगड्या आहेत. ठीक आहे, thank you so much ma'am. Hi ma'am, आम्हाला तुमच्या कालच्या दिवसाबद्दल थोडीशी माहिती द्या.
आणि जिंका शॉपिंग क्वीन हा किताब.
कसा वाटला वुमेन्स कार्निवलचा फर्स्ट डे?
फर्स्ट डे एकदम मस्त झकास, छान
प्रेक्षकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा होता?
चांगला होता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेमंत सरांनी केलेली ॲडव्हर्टाईज, त्याच्यामुळे भरपूर कस्टमर्स मिळाले आणि नवीन कस्टमर पण मिळत गेले.
कोणत्याही स्टॉलवर खरेदी करा, कितीही रुपयांची करा, पण कुपन घ्यायला विसरू नका, कारण त्या कुपनवर
त्याबद्दल त्यांच्यासाठी भरपूर thanks.
तुमच्या बिझनेसचं एखादं वैशिष्ट्य सांगू शकता किंवा किती वर्षांपासून तुम्ही हा बिझनेस करताय?
आपल्याला मिळू शकतात 40,000 रुपयाची बक्षिसं. रोज 40,000 रुपयाची बक्षिसं येथे खरेदी करणाऱ्या ग्राहकांना दिली जातात.
माझ्या बिझनेसला झाली आता 8 वर्ष झाली. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे माझे कस्टमाइज ड्रेसेस असतात, कस्टमाइज युनिक ड्रेसेस, जे मी स्वतः डिझाईन करते.
त्यामुळे किती रुपयाची खरेदी करा, कुपन घ्यायला विसरू नका.
माझा स्वतःचा ब्रँड आहे आणि आपण ते डिस्प्ले करतो.
रोज सायंकाळी 7 वाजता बरोबर ही सोडत निघते.
ओके, त्यांचा स्वतःचा ब्रँड आहे.
त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे
तुमच्या स्टॉलचा नंबर
ते म्हणजे 20,000
32 33.
3233 हा त्यांचा स्टॉल नंबर आहे.
रुपयाची रिअल डायमंड रिंग किसना आणि आम्ही ज्वेलर्स, त्याचबरोबर Ratnagiri खबरदारकडून 20,000 रुपयाची रिअल डायमंड रिंग.
वुमेन्स कार्निवल 2025मध्ये, वुमेन्स कार्निवल 2025मध्ये त्यांचा 32 नंबरचा स्टॉल आहे. आता आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, तुमचा कालचा दिवसाचा अनुभव कसा होता वुमेन्स कार्निवलचा?
रोज 40,000 रुपयाची बक्षिसं, 4 दिवसामध्ये 1,60,000 रुपयाची बक्षिसं.
छान होता, उत्तम होता.
प्रेक्षकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा होता?
वुमेन्स कार्निवल 2025 मध्ये खरेदी करा आणि मिळवा 1,60,000 रुपयाची आकर्षक बक्षिसं.
प्रतिसाद मिळाले. गेल्या वेळचे जे काही घेतलेले कस्टमर होते त्यांनी येऊन रिप्लाय पण दिला की चांगलं आहे, व्यवस्थित कापड वगैरे व्यवस्थित निघालं आणि ते परत घेऊन पण गेले.
तुमचं हे वुमेन्स कार्निवलचं फर्स्ट इयर आहे की?
नाही, हे पाचवं वर्ष आहे माझं.
ओके, तुम्ही दरवर्षी वुमेन्स कार्निवलला? ओके, वुमेन्स कार्निवल ज्यावेळी सुरू झालं, 5 वर्ष झाली वुमेन्स कार्निवल सुरू होऊन, त्यावेळीपासून या मॅडम इथे स्टॉल लावतायत तुमचा. Okay, thank you so much ma'am. आता आपण वळूयात पुढच्या स्टॉलकडे. हाय मॅम, तुमच्या ब्रँडविषयी आम्हाला थोडीशी माहिती द्या आणि तुमचा कालच्या दिवसाचा अनुभव आम्हाला थोडासा सांगा.
ओके, माझं ब्रँड नेम आहे मेखला बाय पल्लवी. आपण हँडलूम साड्या आणि रेडीमेड ब्लाउजेसमध्ये डील करतो. आपल्याकडे ऑल ओव्हर इंडियामधून बरंचसं लूम येतं, हँडलूम येतं. ते हँडलूम मला कालच्या ह्याच्यामध्ये रिस्पॉन्स खूप छान मिळालेला आहे. दो पहिला दिवस होता आणि वर्किंग डे होता, तरी पण रिस्पॉन्स खूप छान आहे. आता आज आणि उद्या परवा सुट्टी आहे, तर अपेक्षित त्याच्यापेक्षा जास्त डबल आम्हाला रिस्पॉन्स मिळेल अशी अपेक्षा आहे. येस.
तुमच्या साड्यांची खासियत थोडीशी सांगाल?
माझी साड्यांची खासियत म्हणजे मला दाखवायला लागेल, मी दाखवू का साड्या काय आहेत ते? माझ्याकडे ह्या खादी बेस साड्या आहेत, ह्या सॉलिड खादीमध्ये आहेत. आपलं हे कलेक्शन, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स आहेत खूप सारे.
तुम्ही कलर ऑप्शन बघू शकता, सगळ्या साड्या बघू शकता, साड्यांमध्ये व्हरायटी आहे त्यांच्याकडे. मॅम, तुमचा stall number?
Stall number 29, Mekhela by Pallavi.
Okay, stall number 29, women's carnival 2025मध्ये जयेश मंगल कार्यालय, माळनाका, रत्नागिरीमध्ये stall number 29. Okay, thank you so much ma'am. Hi sir, आम्हाला तुमच्या कालच्या दिवसाची थोडीशी माहिती द्या किंवा कालच्या दिवसाचा अनुभव कसा होता?
कालच्या दिवसाचा अनुभव म्हणजे गेल्या वर्षी सर्व ग्राहकांना नवीन होता किसना स्टॉल, म्हणजे ग्राहकांना पटत नव्हतं की रिअल डायमंड ज्वेलरी तुम्ही इकडे विकता काय. पण ह्या वर्षी आम्हाला अजिबात ॲड करायला लागली नाही. गिरायकं गेल्या वर्षीचा अनुभव घेऊन येत आहेत आणि काल 3 रिपीट कस्टमर ज्यांनी गेल्या वर्षी पण खरेदी केली होती त्यांनी काल खरेदी केली. आणि म्हणजे जसं ग्राहकांना आश्चर्य वाटतं, मला आश्चर्य वाटलं की काल एवढ्या म्हणजे न ॲड करता गिरायकं आम्हाला विचारत आली. आणि काल शॉपिंग क्वीनला आमच्या 8 कुपन्स गेली 5,000च्या वरच्या. म्हणजे आम्ही काल आता म्हणजे त्यांनी डिक्लेअर केलं पण 3 ते 3.5 लाखाचा आम्ही काल सेल केला आहे. आणि आजही आम्हाला फोन येतात गिरायकांचे की म्हणजे आम्हाला अपग्रेड करायचे दागिने किंवा का किती दिवस आहे एक्सचेंज करायचे आहेत. आणि एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला जसा दुकानात आपण मिळतो तसा स्टॉलवर मिळतो आहे. आम्ही धन्यवाद सांगतो वंजू साहेबांना की त्यांनी एक चांगला प्लॅटफॉर्म आम्हाला उपलब्ध करून आम्ही इथे सगळ्यांना माहीत डायमंडबद्दल सांगू शकतो की बा डायमंड काय असतो, की तुमचा लॉस होऊ शकत नाही. जे लोकांच्या मनात शंका आहेत त्या सगळ्या लोक येऊन इथे विचारत आहेत, बघून जात आहेत आणि दुसऱ्या दिवशी खरेदी करत आहेत. ह्याला म्हणजे आम्हाला भरपूर सपोर्ट होतो आहे. त्यामुळे
Thank you so much sir. तुम्ही दागिन्यांची व्हरायटी इथे बघू शकता, वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये दागिने अवेलेबल आहेत, व्हरायटी आहे. तुम्ही डिझाईन कस्टमाइज पण करून देता ना?
कस्टमर डिव्हिजन करू शकतो.
ओके, कस्टमाइज डिझाईन पण देतात.
मुळात काय लोकांच्या मनात एक भीती असते की डायमंडचे दागिने घेतल्यावर लॉस होईल किंवा पैसे मिळणार नाहीत. तर आमच्या सगळे सर्टिफाईड दागिने आहेत. एनी टाईम आम्ही त्यांना 90% कॅश आणि 95% बायबॅक व्हॅल्यू देतो. हे ऐकल्यावर गिऱ्हाईक खुशीखुशीने काल 4-5 गिऱ्हाईक बुकिंग करून गेली की गिऱ्हाईक म्हणजे आता आमचे थोडे कॉस्टली आहेत दागिने, तर इकडे येताना थोडे पैसे घेऊन येऊ शकत नाहीत. तर काल त्यांनी बुकिंग करून घेऊन गेलेत आणि 2 दिवसांनी घेऊन जातील असं आहे.
एक खास गोष्ट वुमेन्स कार्निवल 2025ची मी तुम्हाला सांगते, इथे रोज 11 बक्षिसं ठेवलेली आहेत. त्यांचे स्पॉन्सर आहेत किसना ज्वेलर्स ना, अमेय ज्वेलर्स आणि किसना ज्वेलर्स त्याचे स्पॉन्सर आहेत. त्यांनी 20,000 रुपयाची डायमंड रिंग वुमेन्स कार्निवलमध्ये स्पॉन्सर केलेली आहे की रोज 5,000च्या वरती जी महिला शॉपिंग करेल त्या महिलेसाठी 20,000 रुपयाची रिंग त्यांनी ठेवलेली आहे. Thank you so much sir. तुम्ही बघू शकता त्यांचा स्टॉल. ओके, आता आपण ग्राहकांचा थोडासा प्रतिसाद घेऊयात की काय वाटतंय ग्राहकांना, कसं वाटतंय ते. एक्सक्यूज मी मॅम, आम्हाला तुमचा थोडासा प्रतिसाद घ्यायला आवडेल की कसं वाटतंय वुमेन्स कार्निवल 2025?
खूप छान आहे यावेळीचं. ते थोडी व्हरायटी पण खूप छान आहे.
व्हरायटीमध्ये गोष्टी अवेलेबल आहेत?
हो आहेत, खूप आहेत यावेळी.
Thank you so much ma'am.
Yes.
Okay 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 ma'am ma'am ma'am, please please please, कसं वाटतंय तुम्हाला वुमेन्स कार्निवल 2025 किंवा तुम्ही काय काय खरेदी केली वुमेन्स कार्निवल 2025?
केल्या पिशव्या, बॅग केल्या, पण म्हणजे क्वालिटी एकदम छान आहे. 4 वर्षापूर्वी घेतले होते, पण एकदम चांगल्या निघाल्या, म्हणून आता परत आले इथे घ्यायला.
How sweet. Okay, thank you so much. आता आपण बघूयात बाकीच्या ग्राहकांना काय वाटतंय किंवा त्यांचा काय प्रतिसाद आहे. एक्सक्यूज मी मॅम, तुम्ही आम्हाला सांगू शकता वुमेन्स कार्निवल 2025मध्ये तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. खूप सुरेख टाईप्स आहेत, पॅटर्न्स आहेत, सुंदर.
कसं आहे, किती खरेदी केलीत तुम्ही?
मी एक साडी खरेदी केली आणि क्लिप्स खरेदी केले, जे मला युनिक वाटले.
ओके, युनिक कलेक्शन आहे सगळं.
हो.
Thank you so much. आता आपण वळूयात GK cosmetic या स्टॉलकडे. हाय सर, आम्हाला तुमच्या स्टॉलविषयी थोडीशी माहिती द्या ना.
आपला शॉप आहे मारुती मंदिरला, GK cosmetics. आता इथे आपण हा स्टॉल गेले 2 वर्ष लावतोय, दुसरं वर्ष आहे आमचं. ठीक आहे, आपल्याकडे सगळ्या प्रकारचे नवीन नवीन कॉस्मेटिक्स अवेलेबल आहेत, सगळे ब्रँड्स अवेलेबल आहेत आपल्याकडे. कलर बार आहे, नायका आहे, लॅक्मे आहे. आत्ता इथे आपण कलर बार आणि पिलग्रीम हे 2 ब्रँड इथे शो केलेले आहेत कार्निवलमध्ये. तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या नेलपेंट व्हरायटी आहेत, स्किन केअरचे रेंज आहेत, त्याच्यानंतर कलर कॉस्मेटिक्स, परफ्यूमच्या सगळ्या रेंज आहेत. तर या पद्धतीचा आपला सगळं स्टॉलचं हे माध्यम आहे.
ओके, तुम्ही व्हरायटी बघू शकता, प्रत्येक प्रोडक्टमध्ये व्हरायटी आहे, नेलपेंट्समध्ये व्हरायटी आहे, वेगवेगळ्या रेंजमध्ये इथे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत, लिपस्टिकमध्ये व्हरायटी आहे आणि वेगवेगळ्या ब्रँडचे प्रोडक्ट्स आहेत. आणि एक गोष्ट मी मेन्शन करायला मला आवडेल, आज जो मेकअप मी केलेला आहे तो सुद्धा यांच्याच ब्रँडच्या प्रोडक्टचा मी केलेला आहे आणि यांच्याकडूनच तो करून घेतलेला आहे. Thank you so much. प्रेक्षकांचा तुम्हाला प्रतिसाद कसा आहे हे मला जाणून घ्यायला फार आवडेल.
खूप छान प्रतिसाद आहे प्रेक्षकांचा. येऊन इथे सगळे आमची सर्व्हिस जी आहे ते आमचं मेन माध्यम आहे की आम्हाला नवीन नवीन ग्राहकांपर्यंत पोहोचता येत आहे आणि वुमन्स कार्निवलमुळे आम्हाला ते नवीन नवीन ग्राहक मिळत आहेत आणि समोरासमोर आम्हाला ते त्यांच्याशी बोलता येत आहे, संवाद साधता येतो आहे, काय त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्हाला समजून घेता येत आहेत आणि आम्ही काय अजून अपग्रेड करू शकतो हे पण आम्हाला कळतं आहे. सो या कार्निवलमधून आम्हाला आम्हाला स्वतःला अपडेट करताना खूप जास्त मदत होते. सो
ओके, कालच्या दिवसाचा तुमचा अनुभव कसा होता वुमेन्स कार्निवलचा?
खूपच छान होता अनुभव, कारण का एक वर्ष वाट बघतो आम्ही या कार्निवलची आणि मग पहिला दिवस, सो थोडंसं सॉरी, येस, थोडंसं नर्वस व्हायला होतं की काय होईल आज दिवसभरात, कसा रिस्पॉन्स राहील. तर आज आपण आता म्हणजे कालच्या दिवसापेक्षा आज असं वाटत नाही की काही वेगळं आहे, पण दरवर्षीप्रमाणे छानच आहे.
Thank you so much sir. तुम्ही बघू शकता ग्राहकांचा आणि विक्रेत्यांचा उत्तम असा संवाद झालेला आहे. विक्रेते सुद्धा एकदम खुश आहे, त्या कार्निवलची वाट पाहत असतात ते वर्षभर, कधी एकदा वुमेन्स कार्निवल लागते आणि कधी एकदा आपण त्याचा आपला स्टॉल तिथे लावतोय. ग्राहकांचा उत्तम प्रतिसाद मिळतोय, ग्राहकांचे रिव्ह्यूसुद्धा तुम्ही ऐकलेत. थोड्याच वेळात आपण पुन्हा एकदा लाईव्ह येऊ एक दुसरा लाईव्ह व्हिडिओ घेऊन. Thank you so much.